2 वाट्या मैदा मी चाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि ओवा टाकलेला आहे. हातावर क्रश करून थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर पीठ मळून झाकून रेस्ट करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल गरम करून जिरा पावडर, धना पावडर आणि बडीशेप पावडर, मिरची लसणाचा ठेचा आणि उकडलेला बटाटा, उकडलेले मटर टाकलेले आहे. मिक्स करून घेतलं व्यवस्थित असं. त्यामध्ये गरम मसाला टाकला, चवीनुसार मीठ टाकलं. इथं मिश्रण तयार झालं आपलं आणि इकडं पीठ पण चांगलं रेस्ट झालेलं आहे. एक उंडा घेतला, अशी त्याची पारी लाटून घेतली. पारीमधून कट करून ना त्याचा कोन तयार करून घेतला आणि त्यामध्ये मिश्रण भरून घेतलं जे बनवलं आहे ते आणि समोसाचा शेप देऊन घेतला. तर इथं सर्व समोसे मी असेच बनवून घेतलेले आहेत. आणि आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये समोसे सोडून स्लो गॅसवरती चांगले समोसे खरपूस असे फ्राय करून घेतलेले आहेत, एकदम कुरकुरीत असे सर्व समोसे माझे फ्राय करून झालेले आहेत. तर मंडळी, आज मेसमध्ये क्रिस्पी, कुरकुरीत आणि टेस्टी समोशाचा नाश्ता होता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.